नमस्कार मित्रमंडळी, मी निलेश मेटकर माझ्या यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. आणि गेल्या टायमाला जस्ट म्हणजे चार पाच महिन्यापूर्वी आम्ही अंबरनाथला गेलो होतो. शि शिवमंदिर, प्राचीनकालीन शिवमंदिर आहे, तिकडे गेलेलो होतो. तर आता तेव्हा जे पुजारी जिथे आम्ही गेलो, मी आणि दिव्या गेलेलो होतो, तर ते पुजाऱ्यांनी सांगितलं होतं की बाबा नंतर लग्न झाल्यानंतर एक फेरी मारा. तर आमच्या मनात विचार आला आणि सं संध्याकाळी निघायचं प्लॅनिंग पण झालं आहे. तर आमच्यावर आता आहे माझी मोठी ताई दीपाताई आणि तिची दोन मुलं पण येणार आहेत. तर मित्र, ते प्राचीन शिवमंदिराचा इतिहास असा आहे की जवळजवळ हजारो वर्षापूर्वी तो मंदिर बांधलं गेलं असं तिथे ज्या शिलालेख आहे तिथे त्यावरती नमूद केलेलं आहे. तर बघू, तर आता निघतोयच आम्ही. आणि या मंदिरावरती जवळजवळ हजार वर्षापूर्वीच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बरंच आक्रमणं झाली. तर या अजूनही हा मंदिर जशाच तसं उभं आहे. आपण तुम्ही तुम्हाला दाखवू त्या व्हिडिओमध्ये सुद्धा, नक्की पहा. शिवाय बघूया आता सर्वांची यांची तयारी चालली आहे की नाही ती.
मग चहा तुम्हाला?
ए, तयारी झाली काय?
हो हो झाले, चला.
झाली तयारी बाबा, साडी घासून लगेच पटापट तयारी रेडी. तर ताई बघूया रेडी झाली का. ताई पण बाजूलाच राहते इथे. बघूया ताईची पण तयारी झाली काय. अरे ताई रेडी आहे ऑलरेडी अगोदरच. अजून पण येते.
अरे आत्या काकू येते, शीतल येते, अजून तयारी करत आहेत ती.
ठीक आहे, चला चला. काय बोलते ते, चला लवकर चला पटापट.
हा.
दुपारच्या नंतर मस्त झणझणीत चहा भेटले आपल्याला, तर चहा पिऊन पटापट निघूया.
हम्म. अगोदर ना ना सांगितलं बाबू खाली जा, मम्मी मामी जातात आहेत म्हणून.
हम्म.
ती मला विचारायला आली मग मगाशी बाबू.
चल चहा घेतो. चला, रुव्या पण निघाले, ताईने येते मागून. आम्ही तोपर्यंत पुढे येतोय आणि कल्याण स्टेशनला पोहोचून पहिल्यांदा तिकीट काढतो. रुव्या कुठे? रुव्या इकडे बघ.
हम्म. स्विमिंग केलीस की नाही?
जायचं का मामा? वॉटर पार्कला जायचं का?
Express है। Train standing on platform number six E one two seven four two up Patna Vasco da Gama Express. Platform क्रमांक एक वरून सहा वाजून पंचवीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल ही लोकल रद्द करण्यात आली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक से छह बजकर पच्चीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल यह लोकल रद्द कर दी गई है. यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद है.
चला चला चला. तू कुठे चालली? ताई लवकर चल. रे रे काय का ताई,
मोबाइल में देखा, बल्कि मैं बोला मैडम काहे के लिए ताका जाके इतना करने का। हाँ, बाकी क्या बोल रहा है?
चला चला लवकर. हो सीन काय भारी वाटतोय. चला
अरे थोडं नंतर पण आहे अजून तिकडे.
आम्ही फक्त दोघं जण येणार होतो हा. त्याच्यानंतर ताई रेडी झाली, नंतर आत्यानी रेडी झाल्या, नंतर रुपेश पण रेडी आणि शीतल पण रेडी झाली.
अरे तुला ना रंजनांना आमचं सांगितलं नाही, thank you video टाकतो ते मला आवडले असं सांगितलं.
अरे ओ काय सांगितलं?
व्हिडिओ टाकत एक बघते ना ते तुझे, thank you म्हटलं आणि आवडलं मला.
ओ thank you so much.
हा. मामा झालं पार्टी पाहिजे.
पार्टी पाहिजे? ठीक आहे ठीक आहे,
लग्नाची नको आम्हाला पार्टी आम्ही आलो.
विघ्नेश ये थांब, जाऊ दे ती, तू मागे हो. तू ये घे. त्याची वाटत थांबवली.
विचारतो तो अण्णा, तो ओरडतो ना चार सीट घ्यायला. चार सीट घेऊन दोन पोर.
आलंय काय लांब
चला आलेलो आपण आता.
ते आपल्यासारखंच आहे स्टेशन पण ना ग.
चला
होय खरा पदर काढा द्या मला.
तर मित्र, चाळीस ते पन्नास मिनिटाच्या नंतर आम्ही इथं अंबरनाथ मंदिराला आलेलो आहे. सर्वजण तिकडे लाईनमध्ये उभे आहेत. लाईन तर भरपूर लागले आहे. संडेचं खूप पब्लिक वाढलं आहे आणि आम्ही इकडे भरपूर फोटोशूट फोटोशूट केलेले आणि आता जातोय लाईनमध्ये राहायला दर्शनासाठी. चला तर तत्पूर्वी तुम्हाला एक लाईन दाखवतो, पूर्ण किती जण आले ते दाखवतो तुम्हाला. एवढी लाईन आहे पूर्ण. बॅक साईडला अजून लागलेली आहे. चला तर मग जाऊया.
फिरत फिरत जायचं आहे.
हां,
चला चला तिकडे जाऊया. चला. हे खूप आहे, लाईन खूप आहे ऍक्च्युली. आणि ते छोटंसंच आहे ना मंदिर असं, तर टाइम लागतोय. नाही का ग?
ठीक आहे चला, भाऊ फोन करतोय माझा.
मग नसेल लाग आतून टाकलेला वे टू बॉम्बे.
हा.
कोणा कशी.
सध्या आतमध्ये मंदिरामध्ये आरती चालू आहे, त्यामुळे सर्व थांबलेत.
हा.
गर्दी तर खूप वाढलेली आहे. ऑलरेडी इकडे बसलेत उभे राहून राहून.
होय.
हे बघा इकडे
सगळ्यांचे पाय दुखताय.
पाय दुखतायत उभे राहून. एवढं पाच पंधरा मिनिटं वगैरे थांबू शकत नाही, असे बसले लगेच. आम्ही उभे आहेत काय आता ते उठणार नाही, आमच्या मागे बसणार.
हम्म.
चला थोड्याच वेळात आमचं दर्शन होणार आहे.
हम्म.
मग बोले
मस्ती गोले.
हा
मस्की गोले.
मम्म बोले बोल
बम बम बोले.
ये असं कर, असं कर. हम्म, हम्म. तर मग आता दर्शन घेऊन आम्ही निघालोय. ॲक्च्युली लेट झाला यासाठी की आ- मंदिरामध्ये आरती वगैरे सुरू होती, त्याच्यामुळे साडेसात वाजता आरती सुरू झाली तर अर्धा पाऊण तास गेला त्याच्यामध्येच आणि निघालो आता. चला तर भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.